रब्बानी बोट का नाम है, 4 बजे बोट निकल जाएगा भाई। 4 बजे आ जाने का, 4 बजे बोट निकल जाएगा भाई। आगे से, आगे से।
हे सगळे याच्यावरती किल्ल्यावरची जी माहिती असेल ती किल्ल्यावरची माहिती आपल्याला दिली जाते किल्ल्यावर आल्या. हे सेंटर पॉईंट आहे. याच्यानंतर जो आहे तो सगळ्यात उंच भाग आहे किल्ल्यावरचा. आणि हे जे आहे हे या साईडला सगळे एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटवरून आल्यानंतर सगळं किल्ला हा आहे आणि हे तलाव वगैरे आहेत. आणि वास्तूचं बांधकाम जे आहे भरपूर मोठ्या प्रमाणावरती आहे या किल्ल्यावरती. हे काय आहे का इथे?
हे मस्जिद होतं, मस्जिद.
मस्जिद आहे, चालू आहे की बंद आहे? हे तर काका सांगतात की हे मस्जिद आहे. आणि खाऱ्या समुद्र किल्ला असल्यामुळं पिण्याच्या पाण्याचे स्रोत असणं फार आवश्यक होतं, ते गोड्या पाण्याचे. आणि किल्ला लढवताना सगळ्यात पहिलं अन्नधान्य, दारू गोळ्याचं कोठार आणि पाणी याच्यावरती हल्ला केला जायचा, जेणेकरून त्यांचा साठा तुटला पाहिजे. तर ह्या तीन वस्तू जपणं फार महत्त्वाची गोष्ट असायची किल्ल्यांवरची. आणि हा खास करून समुद्रात असल्यामुळं सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट होती हा पाणी साठा जपणं, कारण चारही बाजूनं फक्त खारं पाणी आहे. आपण त्या बाजूला जाऊ आता वरती एकदम, कारण 45 मिनिटाचा टाईम लिमिट फार कमी आहे माझ्या अंदाजानं. आणि बांधकाम एवढं मोठं आहे त्यामुळं काय काय बघत बसावं हे समजणं फार कठीण जातं. त्यामुळं जर तुम्ही सेंटर पॉईंटला गेले सगळ्यात वरती, तर सेंटर पॉईंटला गेल्यावर तुम्हाला कळेल की काय बघायला पाहिजे काय नाही बघायला पाहिजे. तर मला वाटतं आम्ही सेंटर पॉईंटला जाण्याचा इथूनच जाऊ, मला वाटतं असं इकडून. डॉक्टरांना बोलवा, डॉक्टर चला. तर आम्ही हा शॉर्टकट काढला आहे आता इथून सेंटर पॉईंटला जाऊ म्हटलं. तसं तुम्ही तिकडून सुद्धा जाऊ शकता. काय बापरे, जंजिऱ्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला, अपभ्रंश झालेला आहे खरं तर. जजीरा हा त्याचं अरबी भाषेतलं नाव आहे, जजीरा. जजीरा म्हणजे आफ्रिकन भाषेमधले द्वेट किंवा जे द्वीप म्हणतात त्याला म्हणतात जजीरा. आणि जजीराचाच अपभ्रंश होऊन तो जंजिरा असं त्याचं नामकरण झालेलं आहे पुढं. काका असं ते गणपती मंदिर आहे? अरे बापरे, नाही नाही, मला वाटलं तिकडून तो तलाव आहे ना त्या बाजूला.
हे गणपती मंदिर आहे, इथं मस्जिद आहे.
बरोबर. आणि काय मंदिर कसं म्हणजे नेस्तनाबूत केलंय का सगळं ते?
तिकडं मस्जिद आणि इकडं मंदिर होतं काय? मग ते एवढं मोठं होल कशासाठी येते एकदम बाहेर?
हे पाषाण असतं, पाषाण.
ते खालचं खालचं तिकडचं.
हा, ते त्याच्यामध्ये ते आता पूजा वगैरे केल्यानंतर ते पाणी खाली जाण्यासाठी.
मग एवढं मोठं?
हो, इथे गाव लोक राहायचे ना, वस्ती हवं होता.
हां, बरोबर बरोबर.
आले का पूजा करायची.
इकडून जायला वरती रस्ता आहे का इकडून?
तिकडून चला.
तिकडून जाऊ का?
हा, तिकडून आहे बघा, रस्ता केला बघा खाली तिकडून केलं.
बरं, ठीक आहे.
पायऱ्याने जरा वर चढा आणि नंतर मग खाली उतरा.
हां हां, चालेल चालेल, ठीक. हे लक्षात घ्या तुम्ही, हे आता एक खंडर टाईप आहे. तिकडून सगळा जो दिसतोय तो समुद्र आहे. 1 2 3 4, 3 किंवा 4 मजली बांधकाम आहे त्यावेळेचं. आणि हे किती भव्य दिव्य असणार. म्हणजे एकतर काय राजमहाल वगैरे किंवा असं काय म्हणतात त्याला, ते एक मीटिंग बसण्याचं जे ठिकाण असू शकतं, दरबार ज्याला म्हणतात, असं काही असू शकतं. एवढं मोठं बांधकाम म्हटल्यावर खूप. आणि या किल्ल्याची खासियत अशी आहे की या किल्ल्यावरती बांधकाम भरपूर जास्त आहे. ॲक्च्युअल जे किल्ल्यांवरती नसतं त्यापेक्षा जास्त बांधकाम या किल्ल्यावरती झालेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी फक्त इमारतीच इमारती आहेत. त्या ठिकाणाहून आपण बोट घेतली होती आणि इथं पोचलो आहे. हा दरवाजा आहे त्याचा आणि हा सगळा फोटो काढा. बांधकाम बऱ्यापैकी बांधकाम असं गुफांमधलं आहे किंवा त्या टाईपचं बांधकाम आहे किल्ल्यावरती. आणि बांधकाम खरंच खूप भयंकर आहे. आता आम्ही त्या साईडला जाणार आहे किल्ला बघायला. मला असं वाटतं जर तुम्हाला जर गाईड घेतला आहे किल्ल्यावरती तर फार बेस्ट राहतं. आणि तुम्हाला जर गाईड घ्यायचा नसेल तर मे बी तुम्ही एक सगळ्यात पहिले जो सेंटर पॉईंट आहे वरचा, त्या सेंटर पॉईंटला गेलं पाहिजे. आणि सेंटर पॉईंटला गेल्यावर तुम्हाला थोडंफार दिशा लक्षात येतात की कुठं बांधकाम जास्त आहे, कुठं कमी आहे. तशा ठिकाणी जाऊन तुम्ही सगळं तो किल्ला बघितला पाहिजे. पेक्षाही तुम्हाला एक बेस्ट रस्ता सांगतोय मी आता. आम्ही जो चाललेलो आहे, तुम्हाला जर पटापट सगळा किल्ला बघायचा असेल तर तुम्ही हे जे मेन द्वाराजवळचं या साईडला मेन गेट आहे, मेन गेटला आल्यावर सगळ्यात पहिल्या भिंतीला चढा आणि जी तटबंदीची भिंत आहे, ही जी तटबंदीची भिंत आहे, या तटबंदीच्या भिंतीवर चढून तुम्ही जर किल्ला बघितला तर तुम्हाला अजून सोपं जाईल बघायला. आणि ह्या सगळ्या तोफा आहेत त्या बाजूला, आता या बाजूला सगळ्या तोफा आहेत त्या. आणि हा सगळा किल्ला आहे. कलाल बांगडी हीच आहे ही सगळ्यात मोठी तोफ आतापर्यंत आम्हाला दिसली आहे. मे बी हीच कलाल बांगडी असावी तिथं. आणि या बाजूला सुद्धा तोफा आहेत. आणि हिचं सरळ तोंड मुरुड जे गाव आहे त्या बाजूला केलेलं आहे. इथं सगळे जहाज उभी राहतं. इथं मेन गेट आहे या बाजूला.
आणि आपण आता वरच्या बाजूने जाऊयात. ही सगळ्यात उंच इमारत आहे. उंच म्हणजे मला वाटतं 2-3 मजली ती इमारत आहे. 3 मजली, खालून मोजले तर ती 4 मजली होईल मे बी. प्रचंड मोठं बांधकाम आहे किल्ल्याचं. आणि तुम्ही जर या प्रकारे या बाजूला जर गेले तर या बाजूला सुद्धा प्रचंड तोफा तुम्हाला पाहायला मिळतील इथं. ह्या फार छोट्या मोठ्या तोफा आहेत, पण हे नालायक लोक इथं सुद्धा कचरा केल्याशिवाय काही राहत नाहीत. शेवटी इतिहास इतिहास असतो, प्रत्येका इतिहासाची आपण एक मान ठेवायला पाहिजे. या प्रकारच्या तोफा इथं आहेत. आणि या साईडला जे बघू शकता, म्हणजे जर शत्रू कुठल्याही बाजूने जरी आला तर त्याच्यावर आक्रमण करण्यासाठी जी ही प्रकारची जागा एक तयार केलेल्या आहेत. तुम्ही जर खोचा जर बघितल्या, ह्या इथपर्यंत समुद्राच्या लाटा असतात. अक्षरशः 4 महिन्यापूर्वीच मी इथे येऊन गेलेलो आहे आणि इथपर्यंत ह्या लाटा उसळताना तिथून त्या जो किनाऱ्यावरून आहेत ना ते दिसतात. आणि तरीसुद्धा तो किल्ला अजूनही जसा तसा आहे. ही सगळी तटबंदी आहे आणि आपण जे जे फिरतोय ही त्या गावात निसटला. व्हिडिओ काढता काढता मोबाईल पडला खाली आमचा, नशीब समुद्रात पडला नाही, <laughs> त्यावरून निसटला अचानक. जंजिराला समर्पण झालं असतं मोबाईल तरी असा थोडा स्क्रू डिले झाले त्या ट्रायपॉडच्या आमच्या, नशिबानं वाचलाय पण ठीक आहे. या बाजूला सगळ्या ह्या तोफाच आहेत आणि ह्या बाजूला जो दिसतो हा सगळा सेंटर पॉईंट आहे किल्ल्याचा. आणि त्या सेंटर पॉईंटवरून सगळा किल्ला बघता येतो तुम्हाला, सगळ्या किल्ल्यावरती निगराणी ठेवता येते, सगळ्या किल्ल्यावरती लक्ष राहतं. त्यामुळे सेंटर पॉईंट बऱ्याच वेळा हे उंच पद्धतीची असायची आणि सगळी गोड्या पाण्याची तलाव आहेत ज्या की त्या लोकांना जगण्यासाठी फार महत्त्वाची होती, पाण्याच्या सुविधेसाठी. आणि प्रत्येक बुरुजावरती तुम्हाला जर बघत असाल मागं तर मागच्या साईडला प्रत्येक ठिकाणी तोफा आहेत आणि तोफा सगळ्यात जास्त म्हणजे भरपूर प्रमाणावर तोफा अजून या किल्ल्यावरती आहेत, सगळ्यात जास्त आहेत तोफा. बऱ्याच किल्ल्यांवरच्या तोफा ह्या खाली पाडल्या गेलेल्या आहेत किंवा असं काही झालेलं आहे, पण तसं इथं नाही. जंजिरावर भरपूर अशा तोफा आहेत ज्या अजूनही सुस्थितीत आहेत किंवा चांगल्या स्थितीत आहेत आणि त्या ठेवल्या गेलेल्या आहेत तशा.
कारण बाकीच्या किल्ल्यांवरती सगळी जी मुलं आहेत फुकट जायचं यायचं असतं, त्यामुळं काय गार व्हायला लागली. ही जी तटबंदीची जी रचना आहे ना, एवढी समुद्राची जबरदस्त गार हवा लागते ना, जबरदस्त एकदम. आणि ही जी तटबंदी असायची, म्हणजे मुलं जी असायची जी येतात किल्ले फिरायला, ती खरं ते कचरा करतात आणि ज्यावेळेस पैसे द्यावं लागतात त्यावेळेस कोणी तिथं यायला तयार नसतो. किल्ल्याचं जर बांधकाम लक्षात घेतलं ना, या किल्ल्याचं बांधकाम हा जेवढा उंच आहे ना तेवढाच खाली खोल खोदून याचा जो दगड काढण्यात आलेला आहे त्याच दगडावरती सगळं या किल्ल्याच्या तटबंदीचं काम केलेलं आहे. या किल्ल्याची जी रचना केलेली आहे या बऱ्यापैकी हे जे खोदल्या गेलेलं आहे हे कदाचित याच कामांमधून काढलेला दगड आहे आणि त्याच्यावर केलेलं हे सगळं कन्स्ट्रक्शन आहे, नक्षीकाम आहे सगळं. कारण हा किल्ला जेवढा खोल दिसतो इथं, हा काही ऑलरेडी खोल नसणार आहे, ही ते दगड काढण्यासाठी ते केलेलं खोदकाम असावं आणि एवढी मोठी जी मजबूत तटबंदी बांधलेली आहे इथं ते त्यासाठीच असावं मे बी. आणि त्याच्यावरूनच सगळ्या ज्या इमारती आहेत इथल्या ज्या प्रचंड प्रमाणात बांधल्या गेलेल्या आहेत याच दगडांच्या माध्यमातून त्या बांधल्या गेलेल्या असाव्यात असा माझा तरी अंदाज आहे. कारण एवढं खोलगट भाग तुम्ही जर इथून जरी बघितलं ही तटबंदी एवढी खोल आहे आणि ही सगळी जी दिसतात आहे ही सगळी जुनी बांधकाम आहे. ही जुनी बांधकामं एवढ्या प्रचंड इमारती आहेत या किल्ल्यावरती, भयंकर. हे बघा इथं अजूनही अशा प्रकारच्या तोफा आहेत, अजूनही अशा प्रकारच्या तोफा आहेत. आता हे बांधकाम जरा ढासळत चाललंय बऱ्यापैकी. हे पूर्वीचं बांधकाम असायचं, हे जे लॉकिंग सिस्टम असायची, लॉकिंग सिस्टमवरती हे सगळं बांधकाम असायचं, जे की गोल गुंबद असू द्या किंवा काही प्रकारचं लॉकिंग सिस्टमवरती. किल्ल्यावरची अजून एक खासियत दाखवतो तुम्हाला. ही जी तोफ लावलेली आहे ना, ही जी तोफ लावलेली आहे आणि ज्या बाजूनं लावलेली आहे त्या बाजूनं जर तुम्हाला दिसत असेल तर एक किल्ला आहे, पद्मदुर्ग. या किल्ल्याला हरवण्यासाठी आणि स्वराज्यात जंजिरा आणण्यासाठी हा बांधलेला आहे पद्मदुर्ग. हा सुद्धा मुरुड बीचवरून दिसतो, पण तिथं आता जाता येत नाहीत किंवा असं सांगण्यात येतं की तिथं मिलिटरी आहे किंवा मिलिटरीच्या ताब्यात तो किल्ला आहे आणि त्यामुळं तिथं कोणी सहसा जात नाही, पण बोटी तिथपर्यंत जातात बरेच, तिथले सुद्धा व्हिडिओ आलेले आहेत. तर मला मे माहीत नाही अजून की का तिथं लोकं जात नाहीत किंवा मिलिटरीच्या ताब्यात तो काय आहे. पण ही जी तोफ आहे, अशा कितीतरी तोफा त्या बाजून लावलेल्या आहेत आणि राजांनी बांधलेला हा आहे पद्मदुर्ग, जो हा किल्ला जिंकण्यासाठी त्या समुद्रात बांधलेला होता.
मला अजून एक जी खंत वाटलेली आहे जंजिरा किल्ल्यासंबंधीची, इतकं अवशेष या किल्ल्यावरती बाकी आहेत ना अजून भयंकर प्रमाणात, आणि भयंकर प्रमाणात मोठं बांधकाम आहे इथं झालेलं. पण इथं ज्या बोट फेरी येतात त्या फक्त तुम्हाला 45 मिनिटांचा वेळ देतात आणि 45 मिनिटांमध्ये तुम्ही तो सगळा किल्ला बघायचा, हे शक्यच नाही. कुठल्याच बाबतीत कुठल्याच गोष्टीमध्ये हे शक्य नाही की तुम्ही 45 मिनिटात हा एवढा मोठा किल्ला फिरावा. आणि ज्यावेळेस असे एक उत्सुक मनाने माणूस या किल्ल्यावरती येतो, का बाबा का जिंकला गेला नाही, का अशी ती बांधकाम शैली असणार किंवा स्ट्रक्चर असणार किंवा काय युद्धनीती किंवा युद्धशैलीला ते केल्या गेलेल्या असणार गोष्टी ज्यांच्यामुळे तो अपराजित राहिलेला आहे. आणि ते तेवढं तो इतिहास जाणून घेण्यासाठी बघण्यासाठी 45 मिनटं अजिबात पुरेशी नाही आहेत. त्यामुळं इथल्या लोकांनासुद्धा विनंती आहे की तो टाईम वाढवून द्यावा किंवा त्याचं काहीतरी दुसऱ्या बोटमध्ये जर त्यांना यायचं असेल तर त्यांनी ते तसं करावं, जेणेकरून तुम्ही तो किल्ला पूर्णपणे इतिहास तुम्ही जाणून घेऊ शकाल किंवा तो किल्ला पूर्णपणे फिरू शकाल. या किल्ल्यावरती इतक्या प्रचंड प्रमाणात तोफी आहेत, ज्या बुरुजावर जाल त्या बुरुजावर 2-2 3-3 तुम्हाला तोफ दिसणार म्हणजे दिसणार. म्हणजे तोफीच्या भरोशावरतीच हा किल्ला लढवा गेलेला आहे बऱ्यापैकी. आणि प्रचंड मोठा प्रचंड मोठा दारुगोळा जे काही विस्फोटक असतील त्यांच्या भरोशावरती हा किल्ला टिकून ठेवलेला आहे की जशा बोटी येतील समुद्रात त्यांच्यावर डायरेक्ट मारा करायचा, त्या बोटी बुडवायच्या. ही सगळी युद्धशैली या किल्ल्याची असायची. जबरदस्त बांधकाम आहे आणि हे बांधकाम बघण्यासाठी मला वाटतं 45 मिनटं फार अपुरे आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांनी, इथल्या त्या प्रशासनाने हा टाईम वाढवावा, विनंती आहे प्लीज. हे आता मे बी मला असं वाटते हे जे बांधकाम आहे तिथंसुद्धा तुम्हाला तोफी पडलेल्या दिसत असतील. ह्या किल्ल्यावरती प्रचंड तोफी आहेत आणि हे या किल्ल्याचं मागचं द्वार आहे आणि या मागच्या द्वाराद्वारे तुम्ही हे जे दिघी पोर्ट आहे, या साईडला दिघी पोर्ट आहे, हे सगळं दिघी आहे, इंडस्ट्रीयल एरिया बऱ्यापैकी तिकडं. आणि त्या दिघी पोर्टला जाण्यासाठी जे जेटी जातात तिथं एक जेटीचं एक बंदर आहे आणि तसंच जेटीचं बंदर किंवा दुसरं काहीतरी व्यावसायिक इथं बांधण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि हे व्यावसायिक बांधकाम सगळ्या किल्ल्या शेजारी होत आहे. आणि हे मागचं गेट आहे, ते मागचं गेटसुद्धा बघण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आणि आपली मित्रमंडळी गेली तिकडे, हाय करा रे, आपण जायला पाहिजे पटकन आता लवकर तिथं. तुम्ही जर काही बांधकाम बघितलं ना तर हे बांधकाम इतकं भुयारी प्रकारातलं बांधलेलं आहे. आता ही जी इमारत आहे ही इमारत वाटतच नाही. हे बघा बुरुज किती उंच आहे, ही तटबंदी आहे सगळं. हा समुद्र मी इथं चालतो, हे किती खोल आहे, यातला सगळा दगड काढूनच हे बांधकाम झालेलं आहे. आणि तुम्ही जर हे आतमध्ये बघायला गेलं, आतमध्ये अख्खा भुयारी रस्ता आहे किंवा भुयारी बांधकाम आतमध्ये सगळं केलेलं आहे. जंजिऱ्याची खासियत तीच आहे की तुम्ही जिकडे जाल, ज्या इमारतीत, त्या पडलेल्या झडलेल्या इमारतीत जाल, त्या प्रत्येक इमारतीमध्ये तुम्हाला भुयार.
45 मिनिटं झालेत, फक्त आम्ही तटबंदी फिरलोय. तटबंदी सुद्धा पूर्ण फिरले गेलेली नाही आमच्याकडून. सगळ्या ज्या तोफाच बघणं चालू आहेत सगळ्या. आणि हा जो सेंटर पॉईंट आहे किंवा ह्या ज्या सगळ्याच्या सगळ्या इमारती आहेत ना, या सगळ्या सगळ्या इमारती त्यातली एक सुद्धा इमारत बघणं झाली नाही. एक तर तुम्ही त्या इमारती मेन बघू शकता 4-5, किंवा ही तटबंदी बघू शकता. मला असं वाटतं 45 मिनिटं फार अपुरा वेळ आहे हे सगळं बघण्यासाठी. आणि त्यात तुम्ही येण्या जाण्याचं तिकीट पहिलेच काढून घेताय. मला वाटतं जर तुम्हाला व्यवसायच करायचा असेल किंवा ह्या गोष्टी जर करायच्या असतील तर तुम्ही ग्राहकांसाठी असं करायला पाहिजे की तुम्ही एकतर्फी तिकीट ठेवा, त्यांना जेव्हा तिकडून यायचं असेल तेव्हा ते येतील. कारण हा किल्ला 45 मिनिटात बघणं अशक्य गोष्ट आहे. काय म्हणायचं आहे तुमचं? काय मत आहे तुम्ही?
बरोबर आहे वाघसाहेब, हा किल्ला 45 मिनिटात बघू शकत नाही कोणी जरी आलं तरी, शक्यच नाही.
हां, शक्यच नाही. म्हणजे तटबंदी फिरलो आपण 45 मिनिटात फक्त.
फक्त तटबंदी फिरलेलो आहे आम्ही. फक्त
तटबंदी सुद्धा म्हणजे आम्हाला आता घाई झालेली आहे की आमची बोट सुटून जाईल बाबा. त्यांना म्हटलंय की तुम्हाला जर जायचं असेल तर एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील तुम्हाला.
10 मिनिटं आमचे राहिलेले तर आम्हाला घाई झालेली आहे की आम्ही किल्ला न बघता, संपूर्ण किल्ला न बघता आम्ही जाण्याची तयारी करत आहेत, कारण की आमचे 10 मिनिटं उरलेले आहेत.
माझी काही हा
की प्रशासनाने आमचं एवढंच म्हणणं आहे की सगळं किल्ला आहे ना, सगळ्यांना बघू द्यावा, नंतर त्यांचं तिकीट त्यांना सोय जाण्यासाठी सोय उपलब्ध करावी, कारण की प्रवाशांना 40 मिनिटामध्ये हा किल्ला.
बरोबर, जाण्यासाठी म्हटल्यापेक्षा तुम्ही जे पैसे घेताय 100 रुपये, तिकडून येण्याचेच 50 घ्या, इकडून जाण्याचे आपापल्या मर्जीनुसार राहू द्या, जेणेकरून ते आपल्या मर्जीनुसार जातील.
हा
मला वाटतं एक तासापेक्षा जर असं वाटत असेल गर्दी किल्ल्यावर खूप होऊ शकते असं काय असेल तर त्याचं टायमिंग वाढून काहीतरी 1 ते 1.5 तास ठेवा, असं काहीतरी टायमिंग ठेवायला पाहिजे. कारण इकडून ज्यावेळेस ते जातील त्यावेळेस आता किती अव्वाच्या सव्वा तिकीट घेतात हे ॲक्च्युली आपल्याला माहीत नाही आहेत त्या गोष्टी. त्यामुळं मला वाटतं ते थोडं चुकीची गोष्ट आहे. आमच्या पांडुरंग शेठला काहीतरी बोलायचं आहे आणि मुद्द्याचं बोलायचं आहे किल्ल्यासंबंधी काय.
ह्या किल्ल्याची माहिती अशी आहे की या किल्ल्यावर जे तोफा झालं किंवा काही शस्त्र झाले किंवा भरपूर अवशेष छत्रपतींच्या काळामध्ये जे किल्ल्यामध्ये होते किंवा जे इथं किल्ल्याचे शिलेदार
हां बरं, बोला बोला.
होते त्यांना हे सामग्री बाहेर नेता आली नाही आहे किल्ल्याच्या बाहेर.
म्हणजे ज्या तोफा म्हणताय तुम्ही, म्हणजे त्यामुळे त्या वाचलेल्या आहेत किल्ल्यावरती अजूनही.
जसं तोफा, त्यामुळे ह्या किल्ल्यावर भरपूर तोफा आहेत,
म्हणजे आपल्या ज्या बाकीच्या किल्ल्यांवरती जी हे पोरं जातात नालायकपणा करतात, त्या तोफांना ढकलून देणे किंवा त्यांचा अनादर करणे, ह्या गोष्टी इथं झालेल्या नाही आहेत किंवा इथल्या तोफा कुठं घेऊन जाता आलेल्या नाही आहेत ते सगळं जी.
झालेल्या नाही, अजिबात झालेल्या नाहीत. घेऊन समुद्र असल्यामुळे, चारी बाजूने समुद्र असल्यामुळे या तोफा किंवा काही अवशेष महत्त्वाचे या किल्ल्याच्या बाहेर घेऊन जात आलेले नाहीत.
हां, तुम्हाला नक्की सांगा हे कारण खरं वाटतंय काय की जंजिरावरती ज्या तोफां एवढ्या मोठ्या प्रमाणात अजूनही तोफा शिल्लक आहेत एवढ्या वर्षानंतर, त्याचं एक कारण आहे का? नक्की सांगा.
तशा दगडांमध्ये अजिंठा वेरूळच्या लेण्या कोरलेल्या आहेत ना, त्या प्रकारचं असं कोरलेलं सगळं बांधकाम वाटतं. आता कॅमेऱ्यात ते तसं त्या प्रकारे येत नाही, पण तुम्ही जिथं बघाल तुम्ही तिथं फक्त तुम्हाला हे कोरलेलं बांधकाम दिसतं. हे बांधकाम आहे सगळं, हा कोरलेला दगड, हा जो द्वीप आहे हा अख्खा द्वीप सगळा कोरलेला आहे. आणि हा कोरलेल्या द्वीपाचं जे काय दगड आहे हा इमारतींसाठी बांधण्यात आलेला आहे. तुम्हाला असं रिकामी जागाच दिसणार नाही. आता एवढं पडझड झालेलं बांधकाम आहे तरीसुद्धा तुम्हाला एवढे अवशेष दिसत आहेत. विचार करा, ज्यावेळेस ते लोक राहत असतील किंवा त्या लोकांच्या कब्जामध्ये ज्यावेळेस हा किल्ला असेल, हे शक्यच नाही की असं कुठे जागा सुटलेली असणार किंवा काय. एवढं प्रचंड बांधकाम या किल्ल्यावर आहे त्यावेळचं आहे आणि अजूनही त्या प्रकारचे अवशेष या किल्ल्यांवरती आहेत. हे विशेष आहे. डॉक्टर साहेब, तुमचं काय मत आहे? मला इथं आल्यावरती एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आपल्यावर इंग्रजांनी का राज्य केलेलं असावं किंवा इतर देशातली जी लोकं आले त्यांनी आपल्या जागा कशा हडप केलेल्या असाव्या. म्हणजे हा जो जंजिरा किल्ला आहे ना, जो बघताय तुम्ही, हा एका मराठी माणसाचा होता. त्या काळचा जो त्यांचा नेता ज्या टाईप असेल किंवा राजा किंवा जो काय असेल, तो मुरुड जंजिऱ्याचे होते. ते कोळी होतात असं, कोळी होते असं सांगतात ते. आणि ते आले, त्यांनी फुटीरतावादी धोरणं त्या लोकांच्या याच्यात टाकली, फूट पाडली आणि आफ्रिकेतून आलेला फक्त मसाले विकण्यासाठी आलेला व्यापारी या किल्ल्यावर आपलं साम्राज्य बसवतो, हा किल्ला ताब्यात घेतो आणि हा शेवटपर्यंत अपराजित ठेवतो. किती मोठी गोष्ट आहे की आपले लोक का आपल्याला वाटतंय की ही जी लोक आपल्यामध्ये फूट पाडून जातात किंवा कशा प्रकारे आपल्यावर कोणीतरी गुलामी करून जातं. तेच राजकारण आजही तेच राजकारण आहे की आपल्यामध्ये जातींमध्ये, देशातील धर्मांमध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये फूट पाडून आजही राजकारणी त्याच प्रकारचं करत आहेत ज्या प्रकारे हा सिद्धी करून गेलेला आहे, ज्या प्रकारे औरंगजेब करून गेलेला आहे, ज्या प्रकारे इंग्रज करून गेलेले आहे, त्याच प्रकारे सगळे राजकारणी अजूनही तेच चालू आहे. फक्त त्याचे प्रकार बदललेले आहेत आता, पण मुद्दा तोच आहे, त्याची घडवून आणण्याची प्रक्रियासुद्धा तीच आहे. ही लक्षात घेणं फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. सगळी जी आहे ही इथून हा मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा, आणि इथं या सगळ्या बोटी थांबतात. आता आमचे टायमिंग संपत आलेले आहे, त्यामुळं आम्ही पळापळ करून आता जाण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की शेवटचे 5 मिनटं राहिलेले आहेत आणि आम्ही अजूनही तिथं पोहोचलेलो नाही आहे. तर 45 मिनिटात हा किल्ला बघणं अशक्य आहे. मला वाटतं टायमिंग वाढवलं पाहिजे थोडं, माझी विनंती आहे प्लीज. खूप मोठा किल्ला आहे.
वर बघा तिथं. मोहिनामध्ये आहे ना शिडाची जहाज.
डुबला तरी चालते पाण्यात, फक्त भेटणार नाही. इन्शुरन्स आहे त्याचा. इन्शुरन्स आहे. मोबाईलला काय होणार नाही, पण मोबाईल जाईल. जास्ती खोल नाही आहे. हात बुडवून बघू.
या माणस 60 फूट सहा काय या माणसाला डुबा पाहिलं. या माणसाला वळवळ असते झालं. हा, वरती झाला नाही पाहिजे माणूस. हेच आहे ना इथं ते ते हे हो ना, हे ते भुयार निघते तेच जागा आहे का ते? शक्यच नाही ते. त्या रूटने जातो आपण आणि येताना या रूटने येतो. आणि येताना आल्यावरही लक्षात ठेवा, ते सगळं जे आहे ते जे हवेच्या जोरावरती चालतं त्याच्यावरती सगळं.